आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्हच्या भटकंती या सदरमध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी निसर्गाच्या वेगवेगळ्या परिसराचा आपल्याला परिचय करून देत असतो. आज आपण ज्या ठिकाणी आहोत ते आहे मानोरा तालुक्यातील रतनवाडी एक गाव आहे, त्या ठिकाणी असलेला हा धबधबा आहे. अत्यंत निसर्गरम्य परिसरामध्ये असलेला हा धबधबा पर्यटकांना खुणवतो आहे. या परिसरामध्ये असलेलं नैसर्गिक सौंदर्य अप्रतिम आहे. सध्या पावसाळी वातावरण असल्यामुळं या धबधब्याचं पाणी ओसंडून वाहत आहे. मानोरा तालुक्यातील हे ठिकाण मानोऱ्यापासून अगदी 10 किलोमीटरवर आणि दिग्रसपासून 18 किलोमीटर अंतरावर असून या ठिकाणी येण्यासाठी उत्कृष्ट रस्ते आणि इथपर्यंत पोहोचण्याची व्यवस्था आहे. विशेष बाब अशी की निसर्गरम्य हा परिसर आहे. पावसाळ्यामध्ये या ठिकाणी हा धबधबा सुरू असतो. या धरणाच्या मागील बाजूस आपण जर पाहिलं तर त्या ठिकाणी धरण आहे. त्या धरणाच्या ओव्हरफ्लोमध्ये या धबधब्याचा निर्मिती होते. सध्या ओसंडून वाहत असलेल्या या धबधब्यामध्ये एक मौज मजा म्हणून करता या परिसरातील म्हणा किंवा जवळपासचे युवक मोठ्या संख्येत येत असतात. विशेष बाब अशी की आणि सतर्क करू इच्छितो की या ठिकाणी येताना जेव्हा पाऊस सुरू असेल तर अशा परिस्थितीमध्ये धबधब्यामध्ये जाऊ नये, याच्यापासून दूर राहावे, सुरक्षित राहावे. याशिवाय हा वन परिसर आहे तर वन्यजीवाचा देखील वर्दळ असतो. तर या ठिकाणी येताना या निसर्गाला कोणतंही नुकसान होणार नाही, आपल्या जीवित्वाचीही ती आपल्याला काळजी घ्यायची आहे, एवढं मात्र लक्षात ठेवा. भटकंतीच्या निसर्गरम्य ठिकाणाच्या माध्यमातून आम्ही पर्यावरण सुरक्षेच्या दृष्टिकोनातून जनजागृतीचे एक प्रयत्न आहे आमचा, यामध्ये आपला देखील सहभाग आवश्यक आहे. निसर्ग पर्यटन हे जरी आपल्याला मौज मजेचं एक माध्यम असलं तरी पण या ठिकाणी अनावश्यक जे एक रिस्क घेतल्या जाते, ते मात्र टाळणे फार गरजेचे आहे. आपण पाहतो निसर्गाचं रौद्ररूप आपल्याला पाहण्यात येत आहे, सध्या ऐकण्यात येत आहे आणि दुर्घटना देखील होत आहे. यापासून वाचण्यासाठी आणि या ठिकाणचा वास्तविक आनंद घेण्यासाठी आपण सुरक्षित दृष्टिकोनातून जे काही उपाययोजना करायला पाहिजे ते मात्र आवश्यक आहे. एक वेळा अवश्य भेट द्या, असा हा परिसर आहे.
अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.